महाराष्ट्र खड्डेमुक्त व्हावा, सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णीचं विघ्नहर्त्याकडे साकडं. बॉलिवूडसह मराठी इंडस्ट्रीतसुद्धा अनेक कलाकारांच्या घरी बाप्पा विराजमान होत आहेत. आपल्या घरातील बाप्पाची मूर्ती अनेक कलाकार स्वतः घडवतात. अनेक मराठी कलाकार आपल्या घरातील मूर्ती, गणपतीची मूर्ती स्वतः साकारतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या निगडी प्राधिकरण येथील गण घरी गणपती बाप्पांचं आगमन झाले. पर्यावरणपूरक असणारी ही मूर्ती सोनाली स्वतः बनवते आणि यावर्षी निसर्गाचं रूप आणि समतोल साक साकारण्याचा प्रयत्न सोनालीने केला आहे. संपूर्ण महाराष्ट्र खड्डेमुक्त व्हावा यासाठी तिने बाप्पाकडे साकडं घातले. आज माध्यमांशी बोलताना सोनाली कुलकर्णीने सांगितले की यंदा हत्तीच्या सोंडेतून गणपती बाप्पाचे मुख प्रकट होत आहे. अशा पद्धतीनं मूर्तीची रचना केलेली आहे आणि त्याचं कारण असं आहे की अशाच पद्धतीचं एक चित्र आम्ही पाहिलं होतं. जर हे सुंदर चित्र दिसत असेल तर याची मूर्ती देखील खूप सुंदर होईल असा विचार करून भाऊ अतुल कुलकर्णी याच्यासह मूर्तीची रचना करण्यात आली आहे. हत्तीच्या रूपात श्रींची मूर्ती असल्याकारणाने आम्ही डेकोरेशनसुद्धा जंगल आणि निसर्गरम्य करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे इको फ्रेंडली विचार करून यावेळी खूप चांगल्या पद्धतीचं डेकोरेशन तयार करण्याचा प्रयत्न आहे.
अ, यंदा आम्ही हत्तीच्या सोंडेतून गणपती बाप्पाचं रूप प्रकट होत आहे अशी मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हे हत्तीचं असं तोंड आपल्याला दिसतंय आणि सोंडेतून बाप्पा येतोय, असा असं मी एक चित्र पाहिलं होतं मी आणि माझ्या भावानी आणि अतुल आणि मी असं ठरवलं की हे चित्र खूप सुंदर दिसतंय, तर ती मूर्ती कशी दिसेल अ, जरा करून बघूयात प्रयत्न. आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आशीर्वादाने बाप्पा आमच्याकडनं करून घेतात. ही अशी मूर्ती आहे, इको फ्रेंडली आहे, वॉटर सोल्युबल कलर्स आहेत आणि हत्ती आहे म्हणून आम्ही असा विचार केला की निसर्ग किंवा जंगल स्वरूप डेकोरेशन करावं. त्यामुळे ही खरी पानं, फुलं आणि मागे इको फ्रेंडली बॅकड्रॉप देखील आहे, कापडी, ज्याच्यावरती अ, निसर्गातून आणि पानातून बाप्पा साकारला आहे आणि ती जी कॅलिग्राफी आहे त्याच्यावरती अ, आरती देखील म्हटलेली आहे, अ, गणपतये नमः. अ, आणि अ, इंडियन कॅन्सर सोसायटीच्या महिलांनी अ, शिवणकाम करून ती बनवली आहे. त्यामुळे कुठेतरी एका सामाजिक उपक्रमाला आणि त्यात अ, अ, नैसर्गिक आणि आणि पर्यावरणपूरक अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून ही मूर्ती आणि हे डेकोरेशन.
यंदा बाप्पाकडे काय साकडं घालताय तुम्ही? विघ्नहर्ता म्हटलं जातं बाप्पाला.
भरपूर छोटे मोठे अनेक विघ्न आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे, पण आपण अगदी छोट्या विघ्नांपासून सुरुवात केली तर खड्डे तरी बुजू देत रस्त्यावरचे आणि आपल्या सगळ्यांना अ, अगदी श्रीमंत माणसं मोठमोठ्या गाड्यांना जाणारे किंवा टू व्हीलरवरती फिरणारे आपल्या समान सामान्य नागरिकांना सगळ्यांना ह्याचा त्रास होतोय, तर हा त्रास, हे विघ्न, हे दुःख कमी हो अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.